नमस्कार मित्रांनो ताई एवढी काय घाई होती की तुम्ही कपाटाच्या चाव्या सुनबाईला दिल्या आणि तेही एवढ्या लवकर तुम्ही हे कसं विसरलात की तुमची सून संध्या गरीब कुटुंबातून आलेली आहे गरीब घरातील मुलींना डोक्यावर बसवणं योग्य नाही शक्य असेल तर पटकन तिच्याकडून चाव्या परत घ्या आणि स्वतःकडे ठेवा नाहीतर पाहता पाहता ती संपूर्ण घरावर हुकूम गाजवायला लागेल आणि तुम्हाला कळणारही नाही सुशिला ताई आपल्या मोठ्या जाऊबाई कल्पनाताईंना समजावत होत्या त्यावर कल्पना ताई शांतपणे म्हणाल्या सुशिला ती माझी सून आहे परकी नाही हे घर जितक माझं आहे तितके कधी कधी याच भेदभावामुळे आपण स्वतःच आपलं मातार पण कठीण करून घेतो बघ सुशिला शेवटच्या क्षणी माझ्या उपयोगी तीच पडणार आहे माझी सेवा तीच करणार आहे मला वाटतं तुला तुझे विचार बदलायला हवेत थोड्याच दिवसात तुझ्या दिलीपचही लग्न होईल आणि जर तू तुझ्या सुनेशी असंच व्यवहार कर असेल तर भविष्यात ती तुला पाणीही विचारणार नाही अजूनही वेळ गेलेली नाही स्वतःला बदल हा जमाना बदलला आहे तो काळ राहिला नाही जेव्हा सासवा सुनांवर हुकूम गाजवत होत्या आणि सुना गप्प बसून ऐकत होत्या आजच्या काळात सून ऐकते पण तिला सन्मानही हवा असतो बोलणं नाही त्या तावा तावानं म्हणाल्या ताई तुम्ही मला समजून घेत नाहीत मी एवढंच म्हणते की संध्याचं लग्न होऊन चारच महिने झाले आहेत आणि गरीब घरातल्या मुलींना माहेरी काहीच मिळालेलं नसतं त्यामुळे सासरी एवढा पैसा संपत्ती पाहून त्या हळूहळू बसू लागतात ताई तुम्ही पाहत नाही का हल्लीच्या सुना काही दिवसातच सासरी आल्यावर सगळं आपल्या मुठीत घेतात आणि हे सगळं आपल्या बेजबाबदारपणामुळे होतं आपणच आधी त्यांना आपला मुलगा देतो मग घर कपाट कपाटाचे चावे आणि मग त्यांना आपली काय गरज आहे त्यांना जे हवं असत ते सगळं आपणच आधी देऊन टाकतो मग त्या आपली काळजी का घेतील आजच्या तरुण सुनांना ऊर्ध्व माणसांची किंमत उरलेली नाही ताई तुम्ही तुमचा धाक ठेवा नाहीतर माझं म्हातारपण यायच्या आधीच तुमचं म्हातारपण दुखद होऊन जाईल वाईट वाटून घेऊ नका पण नेहमी लग्न आपल्या बरोबरीच्या घरात करायला हवं मी तर माझ्या दिलीपसाठी गरीब घरातील मुलगी आणणार नाही कि मला तिला कपाटाची चावी देताना शंभर विचार करावा लागेल सुशिला ताई सगळं बोलून निघून गेल्या पण कल्पना ताईच्या मनात संध्याकडून कपाटाच्या चाव्या परत घेतल्या आणि स्वतः जवळ ठेवल्या कुठेतरी कल्पना ताईंनाही माहीत होत की संध्या गरीब कुटुंबातील मुलगी आहे तर त्यांच्या घरात पैशाची अजिबात कमतरता नव्हती म्हणून त्यांचा एकोणता एक मुलगी जर संध्यानी सगळ्यांवर हुकूम गाजवायला सुरुवात केली तर हा विचार करता करता कल्पना ताई अस्वस्थ झाल्या होत्या त्यांचे पती सुहास रावांना मात्र संध्या खूप आवडली होती त्यामुळे त्यांनी तिच्या कुटुंबाची गरिबी नजरेआड करून मुलाचं लग्न संध्याशी लावून दिलं कल्पना या लग्नामुळे आनंदी होत्या संध्या दिसायला सुंदर आणि गुणी होती नेमकी तशीच सून त्यांना हवी होती पण आज सुशिला ताईंचं बोलणं ऐकल्यावर त्यांच्या मनात वेगळाच विचार घोळू लागले त्या आता संध्याला एका गरीब घरातून आलेली मुलगी म्हणून पाहू लागल्या आतापर्यंत कल्पनाताई संध्याला आपल्या मुलीप्रमाणे समजत होत्या पण आता तिच्याबद्दलचे विचारच बदलले म्हणतात ना एकदा शंकेच बीज मनात पडलं की त्याच झाड होण्यास वेळ लागत नाही सुशिला ताईने कल्पना मनात शंकेचं बी रुजवलं आणि त्याचा रुक्ष व्हायला वेळ लागलाच नाही आता परिस्थिती अशी झाली होती की संध्या काहीही बोलली तरी कम कल्पनाताई तिच्यावर चिडायच्या तुझ्या माहेरी असं चालत असेल पण हे तुझं सासर आहे इथे असलं चालत नाही माहेर आणि सासरची बरोबरी करायचा प्रयत्न करू नकोस तू तु कधी तुझ्या माहेरी एवढे पैसे पाहिले आहेत का नशिबवान आहेस कि तुला या सून होण्याची संधी मिळाली असे कडवे शब्द ऐकून संध्याचं तिला कळेना या त्या सासूबाई नाही ज्या चार महिन्यापूर्वी प्रेमाने भेटल्या होत्या ती किती स्वप्न घेऊन या घरात आली होती पण सासूबाईच्या वागणुकीमुळे प्रत्येक क्षण तिला स्वतःच्या कमीपणाची जाणीव होत होती तिने कधीच एवढी श्रीमंती पाहिली नव्हती पण ती पैशासाठी लग्न करून आलेली नव्हती समाजात स्वाच रावांची प्रतिष्ठा होती त्यांना चांगल्या माणसात गणलं जायचं लोक त्यांचं आणि कल्पनाताईंचं कौतुक करत म्हणूनच संध्याच्या आई वडिलांनी आपल्या मुलीचं लग्न या घरात लावण्याचा निर्णय घेतला त्यांनी विचार केला की या घरात संध्याला प्रेम आणि सन्मान मिळेल जेव्हा सुहासराव आणि कल्पनाताई संध्याला पाहायला आल्या होत्या ते तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं आम्हाला फक्त तुमची मुलगी आणि एक नारळ द्या पण या लग्नाला नकार देऊ नका संध्याच्या आई वडिलांनी आपल्याला शक्य तितका खर्च केला कपडे दागिने दिले पण ते सासरच्या मानाने कमी वाटत होते सुरुवातीचे काही दिवस सगळं काही सुरळीत होत सुरू होतं पण अचानक सासूबाईंच्या बदललेल्या वागणुकी स्वतः माझा हात मागायला आल्या होत्या आणि लग्नानंतरच्या पहिल्या चार महिन्यात माझ्यावर अपार प्रेम करत होत्या त्या खरंच तशा होत्या का की आता ज्या थंडपणे वागतात तेच त्यांचं खरं रूप आहे ही गोष्ट तिच्या आकलनाच्या पलीकडची होती एके दिवशी संध्या कल्पना ताईंना म्हणाली आई दोन दिवसांनी माझ्या मामाच्या मुलाचं लग्न आहे मला कपाटातून माझे दागिने द्या कल्पना ताई थोड्या कठोर स्वरात म्हणाल्या माहेरी एवढे दागिने घालून जाण्याची काय गरज कुठे हरवले तर जबाबदारी कोण घेणार संध्या सम समजावणीच्या सुरात म्हणाली आई मी दागिने सांभाळीन तुम्ही काळजी करू नका पण पन कल्पना ताई पुन्हा तुटकपणे म्हणाल्या मला वाटतं आमच्या घरातले दागिने तुझ्या माहेरी नेऊन मिरवण्याची काही गरज नाही तसेही तुझ्या माहेरच्या लोकांकडे असं काय आहे जे तुला इतके किमती दागिने घालावेसे वाटत आहेत हे सगळे दागिने आम्ही तुला घातले आहेत त्यामुळे ते फक्त सासरच्या लग्नातच घालावेत माहेरच्या कार्यक्रमात नव्हे संध्या एक क्षण गप्प राहिली मग ठाम स्वरात म्हणाली आई माझ्या माहेरच्या लोकांकडे एवढा पैसा नसेल पण प्रेम आणि सन्मान भरपूर आहे आणि मी ज्या दागिन्यांबद्दल बोलते ते मला माझ्या माहेरवरून घातलेले आहेत हो तुम्ही जितके भारी दागिने दिलेत तितके माझ्या आई वडिलांनी नाही दिले पण त्यांनी त्यांच्या दिले अनमोल आहे तोंड वाकड करत आलेले कपाटातून तिला संध्या तेच घालून मामाच्या मुलाच्या लग्नाला गेली लग्नात तिची आई सरिता ताई तिच्या गळ्यातील दागिने पाहून म्हणाली संध्या तुझ्या सासरच्या लोकांनी दिलेले एकही दागिना तू घातलेला नाहीस संध्या हसून म्हणाली आई ते बँकेच्या तिजोरीत ठेवले आहेत म्हणून हेच दागिने घालून आले ती आईला सत्य सांगून तिच्या मनात काळजी निर्माण करू इच्छित नव्हती तिला हे कळू द्यायचं नव्हतं की काही श्रीमंत लोक आधी गरीब घरातील मुलीशी लग्न करून तिला मोठ्या सन्मानाने घरी आणतात आणि मग हळूहळू तिला आणि तिच्या कुटुंबाला गरीब म्हणून हिनवतात जर एवढीच लाज वाटत असेल तर गरीब कुटुंबातील मुलीशी लग्नच का करतात लग्नाच्या वेळी तिच्या वडिलांसमोर विनम्रतेने हात का जोडतात आणि लग्न झाल्यावर मात्र तिलाच आणि तिच्या माहेरच्यांना गरीब असल्याचं सतत टोचून का सांगतात हा एक असा शिक्का असतो जो एक स्वाभिमानी कुटुंब आयुष्यभर मनोमन झेलत फक्त एवढंच हवं होत कि सासरी तिला प्रेम मिळावं तिचा नवरा मनोज तिला खूप प्रेम करत होता सासरी ही तिला आपल्या मुलीप्रमाणे वागत होते पण दिवसाचा मोठा भाग तिला सासूबाईंसोबत घालवायचा होता आणि त्या रोजच तिला टोमने मारत होता त्यांच्या वागण्यामुळे कुठेतरी संध्याचा विश्वास डगमगू लागला होता संध्या हे सगळं विचार करत होती तेवढ्यात तिच्या आईच्या आवाजाने तिची तंद्री भंगली लग्नानंतर ती पुन्हा सासरी परतली थोड्याच वेळात सुशिला ताई कल्पना ताईच्या घरी आल्या त्यांनी पाहिलं की त्यांच्या जाऊबाई कल्पना ताईने घराच्या कल्पना ताई संध्याला प्रत्येक गोष्टीवरून कमीपणा दाखवत होता हे पाहून त्यांना विशेष आनंद झाला जणू त्यांची इच्छा पूर्ण झाली होती सुशिला ताई कल्पना ताईंना म्हणाल्या ताई, ताई। या गरीब घरातल्या मुलींसोबत असंच वागायला हवं नाहीतर एक दिवस हेच लोक आपलं घर कुठला कुटुंब आणि पैसा आपल्या हातातून हिसकावून घेतील पहिल्यांदा सुना आपल्या मुलगाच आपल्यापासून दूर नेतात आणि त्यानंतर जर त्यांना पैसा संपत्ती आणि दागिन्यांवरही हक्क मिळाला तर अशा परिस्थितीत आपलं अस्तित्व उरत नाही कुठे म्हणूनच मी कधीच माझ्या मुलासाठी गरीब घरातील मुलगी आणणार नाही मी नेहमी सांगत असते लग्न नेहमी बरोबरीच्या घरातच करावं संध्या चहा घेऊन येत होती तिने सुशिला ताईंचं बोलणं ऐकलं आणि तिला आता कल्पनाताईच्या बदललेल्या वागणुकीचं कारण समजलं काही दिवसांपूर्वी सुशिला ताई घरी आल्या हो आणि त्यानंतरच आईचा व्यवहार तुटक झाला होता संध्याला काहीही करता येत नव्हतं कारण कल्पना ताईंच्या सुशिला ताईचा मुलगा दिलीपचं लग्न एका मोठ्या श्रीमंत घराण्यात झालं वधू म्हणून आली आपल्यासोबत खूप काही घेऊन आली भरपूर दागिने महागडी आभूषण रेशमी साड्या आणि बरीच संपत्ती सुशिला ताईंच्या अपेक्षेपेक्षा कितीतरी जास्त हे पाहून त्या आनंदाने हरकून गेल्या पण काही दिवसात त्यांचा आनंद चकनाचूर झाला मृणाली घरातलं कोणतंच काम करत नव्हती सारखी शॉपिंग हॉटलिंग फिरणं याशिवाय तिला दुसरं काहीही नसे आपल्या महागड्या वस्तू कपाटात लपवून ठेवायची कुणी चोरी करू नये म्हणून सुशीला ताईंना ती किंमत देण्याच्या उलट लग्नात आलेल्या आणलेल्या तीन तीन मोठ्या कपाटावर तिचा इतका ताबा होता की घरात त्या कपाटांना हात लावू देत नव्हती सुशिलाताईने काही बोलायचा प्रयत्न केला की ती मृणाली तोंडावरच बोलायची आई मी आतापर्यंत माझ्या मर्जीने जगले माझ्या आई वडिलांनीही माझ्याशी कधी मोठ्या आवाजात बोलण्याचा प्रयत्न केला नाही त्या तुम्ही आवाज कमी त्यामुळे माझ्याशी ठेवूनच बोला आणि मी लग्नात इतकं सगळं घेऊन आले जे तुम्ही लोकांनी कधी पाहिलंही नसेल सुशिला ताईंच्या घरात राहणं असह्य होत चाललं शेवटी एक दिवस त्या कल्पना ताईच्या घरी आल्या आणि गळा काढून रडायला लागल्या मी किती त्रासात सुनेबद्दल मोठी स्वप्न पाहिली होती पण मृणाली तेव्हा संध्या हसत म्हणाली काकी लग्न नेहमी आपल्या बरोबरीच्या लोकांतच करायला हवं हो। नाहीतर अशीच अवस्था होते तुमची सुनबाई खूप श्रीमंत घरातली आहे तरी सुद्धा तुम्ही एवढ्या त्रासात का आहात दुसऱ्याच्या घरी जाऊन फुकटचे सल्ले द्यायचे सुना कुठल्या घरातून आणायच्या यावर भाषण द्यायची पण अखेर तुमचीच अशी अवस्था होईल असं कोणालाही वाटलं नव्हतं नाही का कल्पना ताई आणि सुशिला ताई दोघी एकमेकींकडे पाहू लागल्या सुशिला ताई गेल्यानंतर कल्पना ताईंना आपल्या वागण्याचा पश्चाताप होऊ लागला त्या मनोमन विचार करू लागल्या की देवाचे हेच आभार मानायला हवेत की त्यांना मुननाली सारखी सून मिळाली नाही आता त्या पूर्वीच्या कल्पना ताईपेक्षा बदलल्या होत्या कित्येक दिवसानंतर त्या संध्याशी प्रेमाने बोलल्या आणि आपल्या वागण्याची मनापासून माफी मागितली पुन्हा एकदा कपाटाच्या चव्या संध्याला देत म्हणाल्या सुनबाई मी सुशिलाच्या बोलण्यावर गेले मला माफ कर तेव्हा संध्या हसून म्हणाली आई मला कपाट्याच्या चाव्या नकोत मला फक्त तुमचं प्रेम आणि विश्वास हवा आहे तिच्या बोलण्याने कल्पनाताईंना सत्य उमगलं त्या म्हणाले हो सुनबाई तू अगदी बरोबर बोललीस कदाचित हे आधीच समजलं असतं तर मी तुझ्याशी असा अन्याय केला नसता मित्रांनो अनेकदा बाहेरचे लोक आपल्या घराची पाय भरणी डळमळीत करण्याचा प्रयत्न करतात पण त्यासाठी कारणीभूत आपणच असतो कारण आपणच त्यांना त्या मर्यादा ओलांडण्याची संधी दिलेली असते लोक काय म्हणतात याला महत्व देऊ नका कारण काही जण आपले घर उद्ध्वस्त व्हावे याच संधीच्या शोधात असतात ते कट कारस्थान रस्त्यात भांडणाला हवा देतात फक्त तुमचं नात बिघडावं म्हणून पण लक्षात ठेवा घर तुमचं नाती तुमची आहेत आणि त्यामुळे निर्णय घेण्याचा हक्कही फक्त तुमचाच आहे तर मित्रांनो कशी वाटली आजची कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हो चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला ला सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्यू धन्यवाद